जी काय झालंय ना की नीटचा तुमची जी शंका आहे ना ती आम्हाला कळली नाहीये, म्हणजे ती वाक्यरचना नीटच नाहीये. त्यामुळे पुढे देखील शंका आमच्यापर्यंत कळवणाऱ्यांना अशी आग्रहाची विनंती आहे की आपली जी शंका आहे ती अत्यंत सुस्पष्टपणे विचारा, जेणेकरून त्या शंकेचं आम्हाला व्यवस्थित निरसन करता येईल. पुढच्या शंकेकडे जाऊया आपण. सुहास शेळके यांनी ही शंका विचारली आहे. ते लिहित आहेत की मनात वाईट विचार येणं हे पाप आहे का, आणि वाईट कृती करणं हे देखील पाप आहे का?
आपण या प्रश्नाला दोन भागामध्ये घेऊ.
बरं.
पहिला प्रश्न असा आहे त्यांचा की मनात वाईट विचार येणं पाप आहे का?
वाईट विचार येणं हे पाप आहे,
ज्ञानोबारायांची याच्यावर खूप सुंदर ओवी आहे. हे असो मनी काम सदा, आणि लक्ष देण्यासारखी ओवी आहे. ज्ञानोबाराय किती सुंदर सांगतात, जन्माला आलेल्या प्रत्येक माणसात वाईट विचार असतातच, कामनेचे आणि कामाचे विचार असतातच, मनाची बनावट त्या पद्धतीने केलेली आहे. एक ओवीत राशी आहे की वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव, जेणे संगे जीव दशा वस्तू. मनाला मन म्हणू नका, सावयव कल्पना म्हणजे मन, ज्याच्यामुळे तुम्हा आम्हाला दुःख होतं. हा वारकरी संप्रदायातला ज्ञानेश्वरीचा हा एक सर्वात सुंदर प्रश्न आणि याच्यावरच सगळी साधनं आहेत मनाला नियंत्रित करण्याची. म्हणून मनात वाईट येतं का की येतं याच्यावर विचारच करू नका. कोणत्याही पृथ्वीवर जन्माला आलेल्या माणसाच्या मनात वाईट येणारच आणि चांगलं पण येणार, कारण की मन एक वाहक आहे, चांगलं पण वहन करतं आणि वाईट पण वहन करतं. जसा एखादा ट्रक आहे, चंदनाची लाकडं पण नेतं आणि वाईट घाण वस्तू पण ते वहन करतं, तर त्या वाहनाचा हा दोष नाहीये. म्हणून एखादं वाहन पवित्र आहे अपवित्र आहे हा विचार कधी मनात आणायचा नाही. जगातला कोणताही माणूस त्याचं मन चांगलं वाईट विचार करणार, वाईट विचार येतात म्हणून तर साधना आहे, येऊ नये म्हणून. ते जर आलेच नसते तर तुम्ही परमार्थ काय करणार, अध्यात्म काय करणार? म्हणून कधीही अपराधीपण, ज्याला आपण गिल्टी फील म्हणतो, असं कोणत्याही माणसाने आयुष्यात करू नये. स्वच्छंदतेने जसे विचार येतात तसे येऊ द्यावे. आणि ज्ञानोबारायांचं एक ओवी फार सुंदर आहे, हळूहळू ढाळे ढाळे हे तुलेनी एक वेळे. त्या मनाला समजून समजून सांगत सांगत अशा रस्त्याला न्या की तो स्वतः वाईट विचार करायचं बंद करेल.
आणि असंही आपल्याला म्हणता येईल का शास्त्रीजी की आपण चांगला विचार करत राहिलो किंवा जास्तीत जास्त वाईट विचार आल्यानंतर जर चांगला विचार केला तर त्याचंही दमन होईल?
ते विचार येतात. मी तुम्हाला असं नाही म्हणलं की कृती करणं चांगलं का वाईट. विचार येतात, ते निसर्गाचा नियम आहे तो.
त्याच्याकडे फार लक्ष देऊ नये.
लक्ष काय, ते येतच राहतात ना. तुम्ही झोपले तरी ते येतातच ना, कारण मन हे शांत बसू देत नाही कोणाचंही असलं तरी. फक्त मनावर नियंत्रण करणारी जी बुद्धी आहे ती सशक्त आणि प्रभावी पाहिजे. ती मनाला नियंत्रित करते. जरी येत राहिले विचार तरी ती नियंत्रण करते, कारण की त्या मनाला वाईट करू देत नाही.
तर मला असं म्हणायचंय की ह्याचा जो उपप्रश्न आहे की वाईट कृती करणं हे देखील पाप आहे का, पुढच्या भागामध्ये घेऊया.
तो पुढच्या भागामध्ये.
तर सुहासजी, तुमच्या पहिल्या शंकेचं निश्चितच निरसन झालेलं आहे आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात आध्यात्मिक शंका समाधान या विशेष सत्राला, त्याबद्दल तुमचे देखील आभार व्यक्त करते.